नमस्कार, मी वैष्णवी, MCN news आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, त्यासोबतच येवला पैठणी दालन प्रस्तुत भाग्याचा श्री गणेशा हा खेळ आपण घेणार आहोत. आता सध्या आपण एका गणेश मंडळासोबत आहोत आणि इथे बऱ्याचशा महिला जमलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, एकदा गणपती बघून घ्या, इतका सुंदर गणपती आहे. आणि इथे आपण शो घेणार आहोत. भाग्याचा श्री गणेशा हा शो होतोय, MCN news तर्फे हा शो होतोय, को पावर्ड बाय छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि येवला पैठणी दालन छत्रपती संभाजीनगर. तर ही छोटीशी प्रश्नमंजुषा असणार आहे, ज्यामध्ये गणपतीबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नांची 5 बरोबर उत्तर दिल्यावर तुम्हाला एक सुंदर पैठणी साडी गिफ्ट मध्ये मिळणार आहे. सो तयार आहात सगळे? महिला मंडळ तयार आहे का? आवाज नाही आला गड्या. महिला मंडळ तयार आहात का? ओके, एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तिकडे महिला मंडळ आहे, त्यांनी पण आले, सहभाग घेतला तर आणखी छान होईल. ओके, तर आपण प्रश्नोत्तरीचा खेळ सुरू करतोय. एका महिलेने 2 ते 3 प्रश्नांची उत्तरं जर बरोबर दिली तर MCN news, Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका आणि विशेष म्हणजे येवला पैठणीकडनं आपल्या सगळ्यांना एक पैठणी भेटणार आहे. पैठणी. तर यामध्ये 3 प्रश्नांची उत्तरं जर बरोबर दिली तर तुम्हाला येवला पैठणी दालन यांच्याकडनं MCN न्यूजच्या या खेळामध्ये जो भाग्याचा श्री गणेश आहे खेळ, त्यामध्ये जिंकल्यावर तुम्हाला पैठणी देण्यात येणार आहे. सगळ्यात पहिला प्रश्न काकू तुमच्यापासून सुरू करूयात. गणपतीचा वाहन काय?
उंदीर.
खूप छान, सोपा होता का? <laughs> गणपतीला कुठलं फुल आवडतं?
जास्वंदाचा.
गणपतीचं जे आपण अष्टविनायक यात्रा करतो त्यामध्ये प्रमुख गणपती जो सगळ्यात जुना आहे, सगळ्यात पहिला आहे, तो गणपती कोणता?
रांजणगावचा.
नाही, सगळ्यात पहिला गणपती कोणता?
मोरगावचा मोरेश्वर.
अगदी बरोबर, मोरगावचा मोरेश्वर हा पहिला गणपती आहे. दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की गणपतीच्या बायकांची नावं काय?
रिद्धी सिद्धी.
अगदी बरोबर. गणपतीला किती बहिणी आहेत?
गणपतीला 5 बहिणी.
चुकीचं उत्तर आहे. नाही, गणपतीला किती बहिणी आहे?
कुणाला बरोबर उत्तर येतं? गणपतीला किती बहिणी आहेत?
दोन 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 दोन.
अरे वा, दोन बहिणी आहेत, बरोबर आहे. कोण? दोन.
दोन.
नाव काय?
सिद्धी आणि रिद्धी.
अरे बायका आहेत रे त्या पोरांनो. ठीक आहे, ठीक आहे. हा, त्यांचा प्रतिसाद खूप छान होता, बघून आवडलं मला. गणपतीला बहिणी किती आहे? ठीक आहे, दोन बहिणी आहे, पण दोन बहिणींची नावं मला कोण सांगणार आहे? आपण थोडं मागे जाऊयात का? पडतात.
अरे बापरे, प्रश्न तर आडे. गणपतीला मोदक का आवडता नाही सांगता येणार.
बरं, कोणाला सांगता येईल गणपतीला मोदक का आवडतात? कुणाला सांगता येईल गणपतीला मोदक का आवडतात? हो, फेवरेट डिश का आहे? बरं ठीक आहे, त्यापेक्षा एक सोपा प्रश्न विचारते. गणपतीने एक महाकाव्य लिहिलेलं आहे, त्या महाकाव्याचं नाव काय? गणपतीनं एक महाकाव्य लिहिलेलं आहे, त्या महाकाव्याचं नाव काय? कुणालाच नाही येते. मला अपेक्षित होतं याचं उत्तर. ही गणपतीची स्तुती आहे जी आपण त्याच्यासाठी म्हणतो की गणपती बाप्पा तू खूप छान आहेस. गणपतीनं महाकाव्य लिहिलंय, महाकाव्य कोणतं? नाही. गणपतीच्या आईचं नाव काय? उत्तर फोडायचं नाही, पुढचा प्रश्न पुन्हा अवघड येणार, त्यामुळे हात वर करून मला उत्तर द्यायचं. ओके, गणपतीच्या आईचं नाव तर तुम्ही सांगितलं आता. गणपतीला ओके ओके, गणपतीला पूजलं जातं सगळ्यात पहिले, तो मान त्यांना कोणी दिला?
ब्रह्मदेवानी.
अगदी बरोबर, ब्रह्मदेवांनी मान दिला. आणि गणपतीला सगळ्यात पहिले गणपतीचं पूजन कोणी केलं? मी आत्ताच सांगितलं उत्तर फोडायचं नाही, तरीही एकदा, सगळ्यात पहिलं पूजन गणपतीचं कोणी केलं?
कुणालाच येत नाहीये? प्रश्न इतके अवघड विचारतेय का मी तुम्हाला? अवघड तर असणार, मला पैठणी द्यायची आहे ना. नाही, ठीक आहे.
मूषक.
गणपतीचा आवडता पदार्थ कोणता?
मोदक.
गणपतीची मूर्ती पहिले कोणी बनवली?
पार्वती माते.
गणपतीची जी मूर्ती बनवली पहिले कोणी बनवली, जी या स्वरूपात होती, म्हणजे हत्तीचं शिर लावलेलं होतं, ती मूर्ती पहिले कोणी बनवली?
महादेवाने.
नाही. तुमच्याकडे नाही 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 नाही. पार्वतीना जो गणपती बनवला होता आपल्या अंगाच्या मळापासून, तो एक मानवी स्वरूप होता. शिरच्छेद केल्यानंतर गणरायाला हत्तीचं शिर बसवण्यात आलं आणि त्या पूर्ण त्यांच्या याची पूर्ण जी मूर्ती आहे ती कुणी बनवली आहे? नाही, ठीक आहे. गणपतीच्या दोन बायकांचं नाव काय?
रिद्धी आणि सिद्धी.
गणपतीला कशाची देवता म्हणतात?
विद्येची, बुद्धीची.
सामूहिक उत्तर देऊ नका, प्रश्न फुटलाय त्यामुळे प्रश्न फोडू नका, ठीक आहे.
अशोक सुंदरी.
गणपतीला प्रिय वस्तू कोणती?
मोदक, जास्वंद आणि दुर्वा.
जेव्हा पार्वतीने आपल्या मळापासून गणपती तयार केला त्यांना नाव काय देण्यात आलं?
मळापासून तयार केलेलं का? श्री गणेश.
नाही. पार्वतीने आपल्या मळापासून गणपतीची उत्पत्ती केली, त्याला नाव काय देण्यात आलं की हे नाव पार्वतीने घेतलं आणि तू बाहेर जाऊन दरवाजाजवळ रखवाली करायची आहे, कुणीही आत येऊ द्यायचं नाहीये. त्यावेळेला गणपतीला पार्वतीनं काय म्हणून संबोधलं? कोण सांगताय? अगदी बरोबर. कोण बोला?
विनायक.
विनायक, अगदी बरोबर. अजून दोन प्रश्न काकू, मग पैठणी तुमची. हा, ठीक आहे. दुसरा प्रश्न असा मी तुम्हाला विचारते, अथर्व शीर्षक कुणी लिहिले?
गणपतीने.
अथर्व शीर्षक कुणी लिहिले ज्यामध्ये गणपतीची स्तुती आहे? अथर्व शीर्षक कोणी लिहिलंय? गणपती कुठे आहे?
मोरगाव.
मोरगाव. मोरगाव कुठे आहेत?
पुणेमध्ये.
मोरगाव पुण्यात येतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न माझा तुमच्यासाठी असा असेल की काय बरं विचारायचं, गणपती बाप्पाचे जे हात आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये आशीर्वादाचा एक हात असतो, एका हातामध्ये मोदक असतो, बाकीच्या दोन हातामध्ये काय असतं?
एका हातात त्रिशूल असतं, एका हातात मोदक, आशीर्वाद, त्रिशूल आणि गदा.
नाही.
शंख.
ठीक आहे, स्किप करूयात आपण हा पण प्रश्न. दुसरा प्रश्न असा आपण घेऊयात. मागची महिला मंडळ तुमच्यापर्यंत पण यायचं आहे का? मग हात वर करा. ठीक आहे, सोपे प्रश्न विचारते थोडेसे. मला सांगा, गणपतीचा पूजेचा मान गणपतीला कोणी दिला? पहिला पूजेचा मान गणपतीला कोणी दिला? हात वर करून उत्तर द्यायचं, उत्तर फोडलायचं नाही. गणपतीला पहिल्या पूजेचा मान कोणी दिला?
ब्रह्म विष्णूने.
बरोबर. गणपती जो आपण उत्सव साजरा करतो तो सर्वात प्रथम कोणी सुरू केला?
लोकमान्य टिळक.
अच्छा, त्याचा उद्देश काय होता?
त्यांचं म्हणजे त्यांनी जनता एकत्र येण्यासाठी जे आपली पिढ्यानपिढ्या चालू राहावं म्हणून त्यांनी हे सगळं काय म्हणतात त्याला
सुरू केला की सगळ्यांनी
एकत्र येऊन का म्हणजे
आता शेवटचा प्रश्न, अगदी शांततेत उत्तर द्या. 2 सेकंदाचा वेळ तुमच्याकडे आहे, पैठणी तुम्हाला. ठीक आहे, तुम्हाला प्रश्न मी विचारते. अगदी आहे, भरपूर प्रश्न आहेत पण यायला पण हवेत ना. आपण काय म्हणतो, एकदा आपण आवाज देऊयात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ह्यांची संख्या कमी आहे पण तुमच्यापेक्षा आवाज जास्त आहे. परत एकदा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. शेवटचा प्रश्न, आपण जे म्हणतो गणपती बाप्पा मोरया, तर मोरया बाप्पाला का म्हणतात?
मोरया माहिती आहे पण सांगता नाही ते,
गणपती बाप्पा म्हटल्यानंतर आपण मोरया का म्हणतो?
कारण तो सगळ्यात मोठं कार्य करणारा.
का म्हणतो? हा बोला बोला बोला.
कारण त्यांच्या भक्ताचं नाव मोरया होतं.
नाही, अगदी जवळपासच आहात तुम्ही, पण थोडं हुकलं. काही अजून प्रयत्न? ओके. गणपती बाप्पा मोरया का म्हणतो आपण? पण भाग्याचा श्री गणेश हा खेळ घेतोय आणि त्यामध्ये गणपतीचेच प्रश्न मला विचारावे लागणार आहेत. गणपती बाप्पानी महाकाव्य लिहिलंय, परत प्रश्न विचारतीये कोणतं महाकाव्य लिहिलंय? गणपती बाप्पाला एकदंत का म्हणतात?
कारण की त्याचं एक दंत तुटलेलं होतं म्हणून त्याला एकदंत असं.
पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की गणपतीच्या दोन्ही बायकांची नाव.
रिद्धी सिद्धी.
गणपतीचा एक भाऊ आहे, त्यांचं नाव काय?
कार्तिके.
त्यांचं वाहन काय?
मोहर.
आणि त्यांनी कुठल्या शर्तेमध्ये गणपती जिंकले होते आणि कार्तिकेयला हरवलं होतं?
ब्रह्मांडाचं चक्कर पूर्ण करायचं होतं.
अगदी बरोबर. तुमचं नाव काय? अनुराधा ताई, तुम्ही पैठणी जिंकले आहात.
अगदी बरोबर. अनुराधाताई, तुम्ही पैठणी जिंकल्यात. गणपती बाप्पाचं एक छोटंसं छान गाणं.
गाणं तर काय,
बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरिया रे, बाप्पा मोरिया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरिया रे, बाप्पा मोरिया रे, चरणी ठेवी तो माथा.
ओके, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. खूप छान. खूप काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आली नाही. गणपतीनं महाकाव्य कोणतं लिहिलंय? महाभारत गणपतीनं लिहिलंय. महाभारताचे प्रश्न विचारायचे होते. महाभारत गणपतीनं लिहिलेलं आहे. गणपती कशाची देवता मानली जाते? बुद्धीची देवता मानली जाते. गणपतीचं अथर्व शीर्षक जे आहे ते गणकृषींनी लिहिलेलं आहे. गणपतीला दोन बहिणी आहेत, अशोक सुंदरी आणि ज्योती असं दोघींची नावं आहेत. MCN news प्रस्तुत भाग्याचा श्री गणेशा या खेळामध्ये आजच्या विजेत्या आपल्यासोबत आहेत अनुराधाताई. या जिंकलेल्या आहेत एक छान पैठणी साडी. मुळात येवला पैठणी दालांच्याकडनं आपण एक सुंदर साडी त्यांना गिफ्टमध्ये देणार आहोत. आणि ताई, ही साडी आमच्याकडनं तुमच्यासाठी अगदी मनापासून अभिनंदन तुमचं.
Thank you.
तुमचं पूर्ण नाव?
Anuradha Arun Bajmali.
Okay, राहायला कुठं तुम्ही?
इथंच आहे छत्रपती नगर.
ओके, आणि काय सांगाल, कसं वाटतं जिंकून?
मला असं वाटतं मी स्वप्नातच आहे.
काही नाही.
म्हटलं तर माझ्या मुलांची इच्छा होती की मी आई तू यावं म्हणून.
ओके, मग मुलांसाठी एक खूप छान सरप्राईज झालं.
हो हो.
ओके, नक्की खूप खूप अभिनंदन तुमचं आणि तुमच्या पूर्ण मंडळाचं देखील खूप छान शो झाला आणि खूप खूप thank you. आणि हे आमच्याकडनं पुन्हा एकदा तुम्हाला एक गिफ्ट.